संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या जर बघाल तर जिल्हा परिषद निवडणुकांचं वारं आता लवकरच वाहणार आहे आणि जिल्हा परिषद निवडणुकांची रणधुमाळी आता सुरू होत असतानाच त्या पार्श्वभूमीवर सर्वात मोठं आव्हान असतं ते म्हणजे उमेदवार कुणाकुणाला उभं करायचं. प्रत्येक पक्षाकडून आता सध्या मोर्चे बांधणी सुरू आहे. राजकीय नेते देखील आता जिल्हा परिषद निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. यंदा तरुण चेहऱ्यांना मोठी जनतेतून पसंती आहे. उच्च शिक्षित तरुण आणि विकासाचा दृष्टिकोन असलेले चेहरे आज जनता सत्तेमध्ये त्यांना संधी देऊ पाहत आहे. असेतच डॉक्टर सचिन राऊळ जे नागावचे रहिवासी आहेत आणि ते जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक आहेत आणि त्यांचं नाव देखील जनतेतून मोठ्या प्रमाणावर चर्चेत येत आहे. सचिन राऊळ आपल्यासोबत आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि तरुणांच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांची ओळख आहे. दादा, काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणांगणामध्ये आपण उत उतरण्यासाठी सज्ज आहात, इच्छुक आहात, कसं वाटतंय? सामाजिक दृष्टिकोनातून जनहितार्थ लढ्यातून आता तुम्ही राजकीय भूमिकेत पदार्पण करताय.
नक्कीच चांगलं वाटतंय, कारण जनतेतनंच आवाज येतोय की सचिन दादा तुम्ही यावेळी लढाई लढा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. त्यामुळे माझा पण उत्साह वाढला आहे आणि आमदार साहेबांनी नक्की मला आशीर्वाद दिला तर ही लढाई मी जिंकू शकतो असा मला कॉन्फिडन्स होत चालला आहे. त्यामुळे मी आहे, उत्सुक आहे आणि आमदार साहेबांचा माझ्या मागे आशीर्वाद आहे एवढं नक्की.
दादा, मला सांगा, तरुणाई एक तरुणाईच्या पुढं किंवा इतर जे आपल्या मतदारसंघामध्ये सध्या जे प्रश्न आहेत, कोणकोणते असे मूलभूत जनतेचे प्रलंबित प्रश्न आहेत की ज्याला तुम्हाला जिल्हा परिषदेमध्ये संधी मिळाल्यानंतर तुम्ही त्या संधीचं सोनं कराल, कोणत्या प्रश्नांना न्याय देण्याची इच्छा आहे?
नक्कीच मी सर्वप्रथम जिथे राहतो नागाव हा आमचा टुरिझम वाला गाव आहे आणि आमचा व्यवसाय कसा वाढेल, जे नागाव बीच आहे, बीच डेव्हलपमेंट आहे ती कशी होईल, त्याच्यासाठी आपला विकास कामं आम्हाला जास्तीत जास्त कशी करता येतील, जास्तीत जास्त निधी जिल्हा परिषदमार्फत आणि आमदार साहेबांच्या मार्फत आपल्या गावाला, आपल्या विभागाला कसा आणता येईल त्या त्यासाठी नक्कीच प्रयत्न करीन. तसंच आमच्या विभागातला चौल भाग आहे, तिथे अतिशय रस्ता हा तर खूप खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. आता नवरात्रीसारखा उत्सव आहे, तिथे अनेक जनता, तिथे सीतादेवी मातेचं मंदिर आहे, गोळबादेवी मंदिर आहे, जाकमाता मंदिर आहे, असे बरेचसे मंदिर आहेत आणि नवरात्रीमध्ये आत महिला वर्ग तिथे दर्शनाला जातो आहे, ओट्या भरायला जाते, तिथे खूप अडचणीचे विषय झालेत. तर रोड हा तर चौल विभागातला खूप मोठा प्रश्न आहे, तो नक्कीच मी सोडवीनच असं जनतेला सांगतो.
आपल्या मतदारसंघामध्ये जर ब पाहिलं तर नागाव हे अलिबागनंतरचं नागाव हे अतिशय प्रसिद्ध असं पर्यटन स्थळ आहे. जगभरातून, राज्य आणि देशभरातून पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी मौजमस्तीसाठी येतात किंवा पर्यटनासाठी येतात.
या ठिकाणचा जो समुद्रकिनारा आहे तो पर्यटन वाढ असेल किंवा रोजगार निर्मिती असेल त्यासाठी आपले काय प्रयत्न असणार आहेत, आपल्या डोक्यामध्ये काय संकल्पना आहे?
नागाव बीच सर्वकडे फेमसच आहे. म्हणजे जे लोक अलिबागला फिरायला आलो म्हणतात ते त्यातले नाईंटी पर्सेंट लोक नागावला येतातच. आणि नागावचा किनारा अतिशय सेफ आहे, त्यामुळे जास्तीत जास्त पब्लिक इथे येत असतं. आमच्याकडे जेवणाची क्वालिटी, सगळी क्वालिटी एकदम चांगली आहे, सगळीकडे सेम असते. आणि हा बीच म्हणजे सुरुवातीला खूप कमी लोकं यायची, त्याच्यानंतर हजारो लाखो पब्लिक यायला लागलं. पण जसं जास्तीत जास्त लोकं यायला लागली त्याप्रमाणे आपल्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या कमी पडायला लागल्यात. त्या सु सोयीसुविधा आहेत किंवा बीच डेव्हलपमेंट आहे हे लवकरात लवकर करण्यासाठी आपण आमदार साहेबांना भेट घेतली आहे आणि त्यांच्यामार्फत आपण खूप विकास कामं या विभागासाठी आता आणली आहेत आणि लवकरच त्यांचा शुभारंभ होणार आहे.
आपण जर बघितलं तर सत्तेमध्ये, महायुतीच्या सत्तेमध्ये असलेला घटक पक्ष म्हणून बाळासाहेबांची शिवसेना, शिंदेसाहेब देखील मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर त्यांच्या माध्यमातून झालेली विकास कामं असतील किंवा आता या मतदारसंघाचे जे अलिबाग मुरुड मतदारसंघाचे आमदार आहेत महेंद्र दळवी त्यांच्या माध्यमातून होणारी विकास कामं, याचा फायदा जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपल्याला उमेदवारीची संधी मिळाली तर कसा होईल?
नक्कीच आमदार साहेबांच्याच आशीर्वादावर नक्कीच मी जिल्हा परिषद सदस्य होईन, कारण आमदार साहेबांचं काम करण्याची जी पद्धत आहे आणि जो त्यांनी जी विकास कामं आणली आहेत, बघा आता बरेचसे वर्ष काही ठिकाणी कामं झाली नाही आहेत, पण मागील काही वर्षात आमदार साहेबांनी एवढी कामं आणली आहेत आणि ती परिपूर्ण होणार आहेत. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, जसा पावसाळा थांबेल नक्कीच विकास कामांना अजून जोर येईल.
या ठिकाणी जर बघितलं तर पर्यटनाबरोबरच जर बघितलं तर तरुणाईच्या रोजगाराच्या संधी याबद्दल खूप मोठी चर्चा असते. अलिबाग मतदारसंघातच एकूण किंवा मुरुड मतदारसंघातच तरुणांच्या सुशिक्षितांच्या हाताला काम ही मोठी समस्या आहे, बेरोजगारीची समस्या आहे. बेरोजगारीची समस्या सोडवण्यासाठी असा तुम्ही काय पुढाकार घ्याल की ज्या पद्धतीनं नवे प्रकल्प येतात त्या ठिकाणी ठासून तुम्ही कशा पद्धतीनं भूमिका असाल?
नक्कीच आता नवीन नवीन प्रकल्प येतात, जसं गेल आहे, आर सी एफमध्ये पण नवीन प्रकल्प येतो आहे, तसंच तसंच आमच्या बाजूला हिरानंदानी म्हणून एक प्रोजेक्ट होतो आहे, याच्यामध्ये खूप सारे नोकरीच्या चा हे उपलब्ध होणार आहेत. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपली मुलं कशी कामाला लागतील यासाठी आम्ही प्रयत्न नक्कीच करणार आणि त्याच्यामध्ये यशस्वी पण होणार.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आपण नशीब आजमावणार आहात आणि जिल्हा परिषद निवडणूक म्हटलं की त्या ठिकाणी मोठी चुरस असते, विरोधी पक्ष देखील त्याच ताकदीने तुम्हाला टक्कर देण्यासाठी उभे राहणार आणि ज्या पद्धतीनं महायुती आणि महाविकास आघाडीचा सामना या ठिकाणी रंगणार आहे, राजकीय चित्र देखील वेगवेगळं असणार आहे, कारण पालकमंत्री पदासाठी ज्या पद्धतीनं महायुतीतले घटक आणि यांच्यामध्येच संघर्ष आहे, याचा फायदा तोटा कसा होईल? काय
याचा फायदा तोटा नक्की कसा होईल ते आता जनताच सांगेल, पण नक्की आमदार साहेबांच्या माध्यमातून जी विकास कामं वगैरे चालू आहेत त्याच्यामुळे नक्की फायदाच होईल. आणि गोगावले साहेब पण त्यांचा आशीर्वाद नक्की देतील, त्यांच्या माध्यमातून पण आम्हाला खूप सारे विकास कामाच्या संधी उपलब्ध होणार आहेत. तर ठीक आहे, जनता जनार्दन ते जे निर्णय देतील तो शेवटी मान्य करायला लागेल. पण नक्कीच जनतेला मी जनतेला पण नवीन तरुण वर्ग किंवा तरुण उमेदवार हवा आहे असं एकंदरीत दिसतं आहे. कारण मी आता या नवरात्री उत्सवात आम्ही सगळेच सगळ्या उत्सव मंडळांना भेट दिली, तिथला अनुभव खूप चांगला होता.
जिल्ह्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहेत त्यापैकीच अलिबाग असेल किंवा या ठिकाणचं नागाव असेल, ही जी पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटकांना फटका जर बसत असेल तर तो खराब रस्त्यांमुळं. खराब रस्त्यांची दुरुस्ती व्हावी आणि मजबूत असे डांबरीकरणयुक्त रस्ते व्हावेत यासाठी अनेकदा आपण आंदोलनं केली आहेत. या जनहितार्थ प्रश्नावर आपण अनेकदा या ठिकाणी लढा देखील उभारलेला आहे. या रस्ते सुधारणासाठी भविष्यातलं आपलं काय पाऊल असेल?
नक्कीच आता तुम्ही बघाल, हा आता इंटरनल रोड आमचे चांगले आहेत, काही चौल वगैरे भागात तर अतिशय खराब आहेत, ते करण्यासाठी आपण निधी मंजूर झालेलाच आहे आमदार साहेबांकडनं, पावसाळ्यानंतर चालू करतोय. पण वडखळ ते अलिबाग रस्ता पण खूप खराब आहे, तो नॅशनल हायवे आहे, तर तो खासदार साहेबांनी पण त्यांच्याकडे लक्ष द्यावा आपल्या आणि तो रस्ता लवकरात लवकर होण्यासाठी प्रयत्न करावा.
दादा, जर बघाल तर आपण या ठिकाणची आता सध्या अतिवृष्टीमुळं भात शेती असतील, पिकं असतील पूर्णतः नेस्तानाबूत होत आहेत. शेतकरी असतील, त्यांच्या भावना असतील, शेतकऱ्यांचा अतिशय महत्त्वाचा आहे. भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशात सातत्यानं इथल्या शेतकऱ्याच्या अर्थव्यवस्थेचा कणा मानला जाणारा कृषी प्र व्यवस्था जी आहे ती मोडीस निघते. आता देखील पाऊस मोठ्या प्रमाणावर पडला आहे. काय आपल्याला वाटतं या शेतकऱ्याची सध्या काय अवस्था आहे आणि सरकारने काय मदत केली पाहिजे, तरुण म्हणून काय वाटतं?
नक्कीच शेतकऱ्यांची अवस्था या अनैसर्गिक पावसामुळे अतिशय बिकट होत चालली आहे, म्हणजे शेती करणं कठीण होत चाललं आहे दिवसेंदिवस. तर सरकारच्या माध्यमातून हा व्यवसाय कसा टिकेल, शेती जास्तीत जास्त प्रकारे कशी करता येईल यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू.
आपण जर बघाल तर शेतकरी कामगार पक्षामध्ये होतात, जो शेतकरी कामगार पक्ष सत्यशोधक चळवळीतून निर्माण झाला आहे. कष्टकरी असतील, शोषित वंचितांचा लढा देणारा तो पक्ष आहे. मात्र सत्तेपासून अनेकदा बाहेर राहिल्यामुळं विकासाच्या ज्या काही चालना ज्या पद्धतीनं मिळायला पाहिजे की मिळत होत्या की कशा पद्धतीनं विकास होत होता, जिल्हा परिषद शेतकरी कामगार पक्षाकडे होती. आता खूप मोठे राजकीय घडामोडी या ठिकाणी झाल्या. आपण शेतकरी कामगार पक्षात होता, तो अनुभव आणि आता शिवसेना शिंदे गटामध्ये आपण आहात, तो अनुभव कसा आहे, तफावत?
शेतकरी कामगार पक्षात असताना पण अनुभव चांगलेच होते आमचे. ज्या त्या पक्षात जेव्हा मी होतो माझे नेते मंडळी नक्कीच चांगली होती, त्यांचा काम करण्याची पद्धत त्यांच्या प्रकारे होती, पक्षाप्रमाणे होती, इथे सत्तेप्रमाणे होती. आणि आताचे जे सत्तेतले जे आमदार आहेत दळवी साहेब, त्यांची काम करण्याची पद्धत एकदम हटके आहे. हटके असं म्हणेन की त्यांच्याकडे कोणी म्हणजे लहान मुलगा असेल, मोठा माणूस असेल, गरीब श्रीमंत असा कुठला भेदभाव नाही, कोणाला विचारायची ग-, गरज नाही, कुठल्या पक्षाला कार्यकर्त्याला पक्षातल्या कार्यकर्त्याला न्यायची गरज नाही. तुम्ही डायरेक्ट जाऊ शकता, डायरेक्ट बोलू शकता आणि तिथल्या तिथे निर्णय, तुमचं काय जे काम असेल ते तिथल्या तिथेच ते फोन लावणार, बाबा आमच्या माणसाचं काम का नाही होत आहे, करून घ्या किंवा झालं पाहिजे. त्यासाठी म्हणजे क्विक अँड फास्ट. त्यामुळे आमदार साहेबांचं जो पद्धत आहे त्याच्यावर आपली सगळी जनता खुश आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून आमदार साहेब दोन टर्म आलेत आणि पुढे पण नक्की ते येतील निवडून आणि आपण त्यांना, आम्ही आणि आमची जनता सगळीच त्यांना कायम साथ देईल.
नागावचा जो समुद्र किनारा आहे तो कायम चर्चेत आहे, तो यासाठी की तेथील बंधारे जे आहेत ते पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहेत. बॅरिस्टर अंतुले साहेबांच्या काळातले हे बंधारे जे आहेत त्यांची अवस्था जी आहे ती अतिशय दयनीय झालेली आहे. बंधारे उद्ध्वस्त झालेत आणि समुद्र जो आहे तो गावाच्या दिशेने झेपावतोय. यासाठी आपण अनेकदा आंदोलन केलेलं आहे आणि तरुणाईला घेऊन देखील आपण सरकार दरबारी पत्रव्यवहार देखील मोठ्या प्रमाणावर केलेत. काय परिस्थिती आहे सध्या?
आम्ही गा ग्रामस्थ बऱ्याच वेळा आंदोलन केलं आहे आणि बऱ्याच वेळा तुमच्या माध्यमातून पुढे आलो आहे की हा बंधारा व्हायला पाहिजे. हीच हेच कारण आम्ही आमदार साहेबांना पण सांगितलं आहे, ते त्यातनं मार्ग काढतायत, पण लवकरात लवकर बंधारा होणं गरजेचं आहे. कारण पावसाळ्यामध्ये जेव्हा भरती किंवा ओटी भर जेव्हा मोठी भरती असते आणि पाऊस असेल तेव्हा सगळं पाणी ऑलरेडी बंधाऱ्यावर येत आहे आणि काही भागात बंधाराच नाही आहे. त्यामुळे काही फॉरेस्ट खात्यांनी नवीन झाडांची लागवड केली आहे, ती पण वाहून गेली आहे. म्हणजे बंधाऱ्यापासून जवळजवळ पन्नास ते शंभर मीटर ज समुद्राचं पाणी आता आतमध्ये यायला लागलं आहे. जर तो लवकर नाही झाला तर अजून पाणी गावाच्या दिशेने होईल आणि गावातलं जे पाण्याची जो सोर्स आहे विहिरी, तो पाण्याच्या चव बदलत चालल्यात, खारं पाणी लागायला लागलं आहे. मुळात आमच्याकडे पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. उमटे धरणाचं पाणी आपल्याकडे येत नाही आहे, एम टी डी सीचं पाणी आपल्याकडे येत नाही आहे. उमटे धरणाचं पाणी आलं तर ते गढूळ असतं. तुम्हाला तर माहीत असेल, मी उमटे धरणाच्या जी समिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याच मागच्या दोन तीन वर्ष काम करतोय. तिथे खोदाईसाठी जे C B V C B पाठवण्याचं पण पाठवलेत, पण त्यातनं जसा हवा आहे तसा त्यांच्याकडनं आपल्याला रिझल्ट आलेला नाही आहे. पण फ्युचरमध्ये नक्कीच मी जर जिल्हा परिषद सदस्य झालो त्याच्यानंतर मी त्या उमटे धरणाच्या प्रश्नावर नक्की मार्ग काढण्याचा प्रयत्न करीन आणि त्याच्यावर आवाज जोरात उठवीन.
आता जर बघितलं तर आपण सत्ताधारी पक्षामध्ये आहात आणि आमदार देखील महेंद्र दळवी जे आहेत ते स सत्ताधारी पक्षामध्ये आहेत. सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून सध्या आपण प्रवेश केल्यापासून, शिवसेनेमध्ये आपण दाखल झाल्यापासून पर्यटनाला चालना देण्यासाठी काही प्रयत्न केलेत?
हो ना, आत्ताच मी म्हटलं ना की आमदार साहेबांच्या माध्यमातून नागाव सुशोभीकरणासाठी बराचसा निधी मंजूर झाला आहे आणि त्याच्यावर ग जे सरकारी अधिकारी आहेत ते त्यांनी आता दोन तीन व्हिजिट पण झाले, त्यांच्याबरोबर आम्ही सगळा बंधारा आणि सगळा भाग दाखवला. त्याच्यानंतर बीच, आपण बीच डेव्हलपमेंट करतो. बीच डेव्हलपमेंटसाठी स- बीचवर असणारे सुशोभीकरण असेल, बाथरूम असतील, बाथरूम क्लीन नीट, म्हणजे जसं आपण परदेशात किंवा बाहेर गेल्यानंतर जसे असतात त्या प्रकारचे बाथरूम्स. त्याच्यानंतर जो बंधारा आहे त्याच्यावर आपण पाथवेसाठी मागणी केली आहे. जो आमचा नागाव बीच आणि बदामी बीच, म्हणजे नागावचेच दोन्ही बीच आहेत पण त्याच्यामध्ये साधारणतः एक दीड किलोमीटरचं डिस्टन्स आहे, त्याच्यावर आपण पाथवे घ्यायला सांगितलं आहे. त्याच्यावर सिटिंग, त्याच्यानंतर रात्री फ्लड्स लाईट आणि रात्री पण लोक जे बीचवर येत आहेत त्यांना बीचवर थांबता येईल, सेफ वाटेल याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. तसंच आपल्या बीचवर एक छोटीशी पोलीस चौकी की लोकांना सेफ्टी वाटावं त्यासाठी पण प्रयत्न आहेत.
निवडणुकीसाठी रणांगणात उतरण्यापूर्वी कोणत्याही ज्याची पहिली निवडणूक असते त्या पहिल्या निवडणुकीमध्ये साधारणतः जर आपण बघितलं तर उमेदवार फोकस ज्या मुद्द्यावर करतो ते मूलभूत प्रश्न असतात पाणी, आरोग्य, शिक्षण आणि रोजगार. हे जे चार महत्त्वाचे प्रश्न आहेत. सध्या प्रत्येकजण जो आहे तो अन्न, वस्त्र, निवारा यापासून तो जर आता सध्या चांगल्या पद्धतीचे दिवस सगळ्यांना आलेले आहेत, मात्र चांगल्या दर्जाचं शिक्षण, चांगल्या दर्जाचं आरोग्य सुविधा आणि चांगल्या दर्जाचा रोजगार मिळणं आणि पाणी शुद्ध मुबलक मिळणं हे प्रश्न जे आहेत ते रायगड जिल्ह्यातल्या अनेक गावागावांना भेडसावतात. जिल्हा परिषद सदस्य होत असताना हे जे प्रश्न आहेत या प्रश्नांकडे तुम्ही कसं बघता, जनतेला न्याय कशा पद्धतीनं देऊ शकता तुम्ही?
नक्कीच हेच खरे तर मुख्य प्रश्न आहे जे अजून आपण त्या प्रश्नावरच भांडतो, जे ऑलरेडी व्हायला पाहिजे होते की हे प्रश्न आता निर्माणच नको व्हायला पाहिजे होते. कारण रस्ता म्हणजे दळणवळणासाठी रस्ता पाहिजेच आणि कोणी आजारी असेल कोण काय असेल तर तुम्ही आरोग्य हा मेन प्रश्न आहे. आणि आरोग्याच्या बाबतीत बोलू तर आपल्याकडे थोडं आपण खरोखर मागे आहोत. आपल्याकडे आता आजूबाजूलाच हिरानंदानीसारखा मोठा प्रोजेक्ट येतोय, तर आपण त्यांच्याकडे मूळ मागणीच ही असेल की एक सुसज्ज मोठं चांगलं हॉस्पिटल व्हायला पाहिजे. तिथे गाववाल्यांना, आजूबाजूचे आम्ही जे गाववाले आहोत सगळ्यांना तिथे चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही नक्की आग्रही आहोत आणि ते आपण करून घेऊच.
जनतेमध्ये आपण कसं जाल आणि जनतेला आपण कसा विश्वास द्याल की मी तुमचा जनसेवक म्हणून काम करेन?
नक्कीच मी कधीच असा विचार केला नव्हता की मी कधी राजकारणात येईन आणि कधीतरी इलेक्शनला किंवा जिल्हा परिषदला उभं राहीन असा आत्तापर्यंत कधीच विचार आला नव्हता. आतापर्यंत आपण समाजकार्यच करत आलो आहे. कुठेही कोणता प्रोग्राम असेल, कुठे दुःखद असेल, कुठे सुखद असेल, सगळ्या ठिकाणी जात आलो आहे. त्यामुळे सगळ्या जनतेशी कुठे ना कुठे नाळ जुळलेली आहे, त्याचा नक्कीच फायदा होईल. आणि सगळ्या मी जरी मागच्या शेतकरी कामगार पक्षात होतो तेथील पण माझ्या जे सहकारी होते त्यांना पण माझा स्वभाव माहिती आहे आणि माझे काम करण्याची पद्धत माहिती आहे. आणि आता पण आम्ही जे एकत्र आहोत आमदार साहेबांबरोबर आणि आमच्याबरोबर बी जे पी आहे आणि